नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, आता गणपती येत आहेत आणि गणपतीसाठी मी गावाला जाणार आहे, कोकणातल्या माझ्या गावी जाणार आहे. आणि त्यामुळे म्हटलं आज तारीख अजून म्हणजे चार पाच दिवस आहेत गणपती बाप्पा येण्यासाठी, पण म्हटलं थोडंसं दादरला येऊया, कारण नंतर अजून अजून खूप गर्दी होणार आहे. आणि आता शुभमने भली मोठी लिस्ट मला काढून दिली आहे, आतू हे आण, आतू ते आण. आता सगळी दुकानं मला फिरायची आहेत आणि प्रचंड गर्दी आहे दादरला. तर आज जेवढी मला शॉपिंग करता येईल तेवढी मी करणार आहे आणि बाकीची मग उद्या परवा असं करेन, कारण एकाच दिवसात सर्व शॉपिंग करता येत नाही. चला तर मग शॉपिंग करूया आपण, चला. हे डेढ़ सौ में ना?
दस रुपये नहीं देगा मैडम आप.
दे. बाबा असताना शुभम जसा आता लिस्ट देतोय ना काय काय वस्तू आणायच्या, तसे बाबा पण द्यायचे, पण आता ते दिवस नाही राहिलेत, म्हणून थोडंसं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आता तेवढा उत्साह पण नाही वाटत शॉपिंग करण्याचा. कितना हुआ? चार सौ. मी गजबजलेल्या दादर मार्केटमधून फिरत होते, पण तरी पण मला एकटेपणा भासत होता, कारण या गर्दीतून शॉपिंग करताना माझा फोन कानाला लावलेला असायचा आणि बाबा मग सांगायचे, लिस्ट द्यायचे, हे घेऊन ये, ते घेऊन ये.
कलर जाएगा नहीं, दस साल ही पहनो फिर भी कलर नहीं जाएगा उसका. करके पास में
हे नौ साल के बच्चे के लिए देना, लाइट वाला, लाइट वाला देना, लाइट वाला. हाँ देना देना वो, लेकिन वो वो डेढ़ सौ वाला दे दो, दे दो, दे दो, बांध के दे दो, बांध के दे दो, ऐसे ही दोगे?
बांध के चाहिए?
हाँ तो टाइम लगाया ना?
हाँ टाइम लगाया.
आईने मला सांगितलं की येताना मोराची पिसं घेऊन ये आणि शेवटी मला ही पिसं विकणारी दिसली. हे मोराचं पीस कसं आहे?
पन्नासला तीन आहे.
पन्नासला तीन दे मला, पन्नासला तीन दे. बाबा माझे कधी वस्तूची किंमत नाही करायची, अगदी फेरीवाला जे सांगेल ते किंमत ते द्यायला तयार असायचे. आणि वस्तूची किंमत कमी करायला मी शिकले ते आईकडून. किती देणार कमी करून? कमी करा ना.
कमी केले आता शंभर रुपये तुमच्या मान ठेवलोच ना मी काय.
हो कमी करा हो, पन्नास रुपये.
कमी नाही होणार लास्ट.
छान छान आहे. साढ़े तीन सौ ना? हम्म. चालू करके दिखाओ.
ये देखो, लिमोन विमोन सब अंदर है, सब चालू है.
रिमोट है, वो भी चला के दिखाओ. हाँ, नहीं, वो आप बोल रहे चालू, गांव में लेके जा रही हूँ, बाद में चालू नहीं रहेगा तो.
ये देखो.
हाँ.
माझ्याप्रमाणे आता मला असं वाटतं की कोकणातील सर्वच नामांकित यूट्यूबर्स जसे की आमच्या गावातला hrishabh todankar, शुभांगी कीर हे सर्वच जण व्यस्त असतील आता या शॉपिंगमध्ये, कारण गणपती उत्सवाला कोकणात खूप महत्त्व आहे.
हाँ, लेकिन वो अपने आप नहीं चेंज होता है.
हम्म.
एक तो हम चा, चा, अगर चालू करेंगे अलग तो ही अलग होगा. दिखाओ चेंज करने का बटन.
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा, ऐसा है क्या?
हम्म.
दादरला तशी खेळण्यांची दुकाने क्वचितच आहेत, त्यामुळे जी मला भीती होती तेच झालं. शुभमला हवी असणारी लॅम्पवाली कंपास बॉक्स काय आम्हाला भेटली नाही. मला पपनस हवं होतं आणि शेवटी मला पपनस दिसलं.
कैसा है? सौ रुपया? अरे हमारा वो पचास साठ में देता है एक ही.
तो
मैं दो दो लेके जाती हूँ, उधर बैठता है वो.
हाँ बरोबर है. ये देखो पहले माल देखो कैसा है, वैसा माल नहीं है. एक हफ्ते में थैली लाओ, थैली थैली
दो देना, दो थैली निकाल, ये निकाल के दो ना.
ये निकाल दूँ, ऐसे दूँ निकाल
हाँ हाँ, निकाल के दो.
तो ऐसा ले तैयार नहीं ना ये ना.
तैयार वाला दो, लाल वाला.
अरे लाल ही देगा आपको, लाल ही देगा लाल.
हम्म, हाँ, अगर आप अच्छे दो, दोगे ना तो रोज आप आप ही के पास लेके जाऊंगी, रोज लेके जाती हूँ मैं.
हाँ
वो मेरा रोज का वो गया ना, वो अच्छा वाला दे दो. हाँ, लाल वाला, लाल वाला मीठा रहेगा ना ये?
अरे एक नंबर बताया, एक नंबर अभी.
एक नंबर ना, दो नंबर नहीं चाहिए मुझे, एक नंबर चाहिए.
हाँ एक नंबर नहीं ये आप आओगे तो इधर ही आओगे.
हाँ, फिर फिर मैं रोज लेके जाऊंगी आपसे, आपके पास से वही.
हाँ ठीक, इधर ही आने का. हाँ
हाँ, इधर ही आने का. जब तक सीज़न है ना तब तक मैं रोज लेके जाती हूँ. जब भी टाइम मिलता है यहाँ पे दादर आ जाती हूँ ना, तब लेके जाती हूँ.
ये निकाल दो ना.
निकाल दो, निकाल दो. देखो कैसे कमल के जैसा, कमल का फूल कैसे रहता है वैसे <laughs> है ना.
हाँ
फोटो फोटो यूट्यूब पे दिखाएंगे, टीवी पे देखेंगे आपको, आप सबको, आपको देखेंगे सब टीवी पे. कमल का फूल लाल भी और मीठा भी रहना चाहिए.
बेटा लाल है तो मीठा रहेगा.
रोज रहते हो आप?
हाँ
मैं कभी कभी दोपहर में आती हूँ ना, आज शाम में आई हूँ.
हाँ ठीक, कभी भी आओ. मेरा नाम सोनू है, पूछेगा तो बताएगा.
हाँ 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 हाँ, अच्छा अच्छा, आप कौन रहता है, आप रहते हो या
मैं रहता हूँ, किसी पूछेगा सोनू क्या है वो आएगा.
सोनू? आपका नाम क्या है? सोनू, okay okay. आपको मालूम है क्या ये सबको खाने की चीज़ नहीं मालूम है? ये फल है ना, किसी को ज़्यादा करके कोकण वाले इधर वाले उनको ये खाने की चीज़ मालूम है, बाकी लोग पूछते हैं कि ये क्या है, ये क्या है. मैं कितनी बार वो कोर्ट में भी लेके जाती हूँ ना खाने के लिए, वो पूछते हैं मैडम ये क्या है ऐसा.
कसं आहे?
हे ना शंभर रुपये.
हां, शंभरला? ओके चालेल.
अजून कोणतं?
शंभर रुपयाला. मस्त. मी शोधत होते मगाचपासून, शेवटी मला भेटलं. ते रशीवाला नको पाहिजे होतं मला, हेच हवं होतं. शेवटी भेटलं.
दादर हे एक असं ठिकाण आहे ना की इथे तुम्ही कोणत्याही सणाच्या वेळेला जा, दादर हे पूर्ण गजबजलेलं असतं.
तळगणकर. चल मस्त. हो, हे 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 काय? हे कसं?
हा शंभर रुपये जोड आहे, तुम्हाला ऐंशी रुपयामध्ये भेटणार.
हे काय आहे?
हे घुंगरू आहेत, हे बघा असे, हे असे आता आरतीसाठी
हां, असं आहे का?
शंभर रुपये आहे ते, ऐंशी साठला नाही, लास्ट तुम्हाला सत्तर रुपयाला पडेल.
साठला द्या ना, साठला, साठला द्या हो. हा प्रकार मी मी नवीन पाहिला. हे म्हणतात की असं वाजवायचं, म्हणजे असं असं आरतीसाठी. छान ना?
एक मिनट, कैसे दिया ये?
हा, हे बांधून द्या ना.
सौ रुपये का दो है,
सौ रुपये का दो
अस्सी रुपये में
जोड़ी, सौ. ये सात
तुम्हाला घ्यायचं असेल ना तर त्यांच्याकडे मी घेतलं, तुम्ही घेऊन जा. मस्त. म्हणजे टाळ पण वाजवायची गरज नाही. की असं आपण टाळ्या वाजवल्या, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, असं मस्त.
कित कम नहीं कुछ? अस्सी.
बघा तुमची ऍडव्हर्टाईज केली. दिले ना मी पैसे तुम्हाला?
पाँच सौ का छुट्टा है.
हो. हा, नाही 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 नाही.
सत्तर रुपये.
हां,
अरे सत्तर रुपये ले ले भाई मारे.
मुंबईला गणपती बाप्पाची मूर्ती कोणी सांगून ठेवत नाही, तर सर्वजण रेडीमेडच घेऊन जातात या बाप्पाच्या मूर्त्या. या दिवसात आपल्याला सगळीकडे बाप्पाच्या सुंदर सुबक मूर्त्या दिसतात आणि सर्व मूर्त्या आपल्याला पाहतच राहावंसं वाटतं. या दिवसात बाप्पाप्रमाणे आपल्याला गौरी मातेच्या मूर्त्या देखील दिसतात.
शुभमला कंपास बॉक्स घ्यायची होती, पण दुकानं सर्व शोधली आणि रात्र झालेली आहे आणि कंपास बॉक्स काय मिळालेली नाही. तर आता पाहूया उद्या. आता मग स्टेशनरीची सगळी दुकानं पालथी घालायला पाहिजे, कारण एका ठिकाणी मी गेले होते आणि तिकडे कुठली होती कंपास बॉक्स, सिम्पल होती, त्यामुळे नाही मिळाली. आता उद्या बघूया, जाऊया परेलला.
शुभम कोणाकोणाचं स्कूलमध्ये बघतो आणि मग मला सांगतो, आज तुम्हाला हे घेऊन ये, आज तुम्हाला ते घेऊन ये. आता त्यांनी मला सांगितलेली आहे कंपास बॉक्स, पण कंपास बॉक्स कसली तर लॅम्प असलेली. तर शोधते दोन दिवस कुठेच मिळत नाही. आता पाहूया, शिवडीला तर नाही आहे. आता आपण चाललो आहे परेलला. परेलला बरीच खेळण्यांची दुकानं आहेत, तर आपण पाहूया तिकडे मिळते काय कंपास बॉक्स. चला.
परेलला खेळण्यांची दुकाने बरीच आहेत, त्यामुळे मला पूर्णपणे खात्री होती की इकडे मला हवी असणारी कंपास बॉक्स मिळणारच. शिवडी मार्केटमध्ये पण मी खूप चौकशी केली, पण मला कुठेच लॅम्पवाली कंपास बॉक्स मिळाली नाही. शिवडी मार्केटच्या इथून मी प्रत्येक दुकानात जात जात शेवटी मी परेलला येऊन पोहोचले.
छोटे बच्चों का कंपास बॉक्स है, कंपास बॉक्स लैंप वाला.
लैंप वाला.
हाँ है, दिखाओ दिखाओ. ये ढूंढ ढूंढ के परेशान हो गई हूँ मैं. शिवडी से इधर आई हूँ, फिर महालक्ष्मी देख के मैंने.
शुभम मला सांगत होता की लॅम्पवाली कंपास बॉक्स, पण मी विचार करत होते की एवढा लॅम्प कसा काय बसू शकतो कंपास बॉक्समध्ये, पण नंतर कळलं की लॅम्प म्हणजेच त्याला लाईटवाली कंपास बॉक्स हवी आहे.
हाँ ये लाइट है. और कहाँ से ये, कहाँ से कहाँ से जलने का? यहाँ यहाँ से.
बहुत ही दोन नब्बे दो.
ओके, वो उधर बटन है क्या? और सेल किधर डालने का? सेल कैसे डालने का, कैसे सेल?
कटिंग करके
कटिंग करके, कटिंग कैसे करके?
ये निकलता है इधर से केबल.
ड्रमर को कहा ड्रम अन्ना तो मैं कॉल नहीं करता.
कुछ डिस्काउंट मिलेगा क्या इसका?
ती पॉजिटिव
कुछ डिस्काउंट मिलेगा क्या?
डिस्काउंट करो ना. ती पॉजिटिव
दे दो, ये पैक करो.
थोडी अर्धा चौकाड़ा भी.
मैं नाम देख के इधर ही आई, बाहर पड़ा मैंने महालक्ष्मी. कंपास बॉक्स शोधून शोधून दमले मी, शेवटी भेटली मला कंपास बॉक्स. तेव्हा जीवात जीव आला आणि आता शुभमच्या पण जीवात जीव येईल. तर फ्रेंड्स, मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते, पण आजच्या माझ्या शॉपिंगच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.